बांगलादेशी महिलांना वेश्या व्यवसायासाठी केलं गेलं प्रवृत्त, A T S ने कारवाई करत केली सुटका. बांगलादेशी महिलांना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केल्याचे प्रकरण कोल्हापूरच्या पुलाची शिरोली येथे घडलं. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली. कल्लेश चंद्रकांत खेकरे वय पंचवीस, राहणार लोहार गल्ली, पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले व बाबू बाळू पवार वय वीस, राहणार वारणा कोडोली, तालुका पन्हाळा अशी अटक झालेल्यांची नावे आहेत. त्यांच्यासोबत असलेल्या दोन परप्रांतीय महिलांची सुटका करण्यात आली. या कारवाईत दोन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुलाची शिरोली येथील यादववाडीमधील सिद्धिविनायक अपार्टमेंटमध्ये शनिवारी रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे दहशतवाद विरोधी पथकाने ही कारवाई केली. या शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुनील कवळेकर यांनी याबाबतची फिर्याद शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिली. याबाबत पोलिसांना माहिती मिळाली. दहशतवाद विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीनुसार रोशनी राजकुमार चक्रवर्ती वय बावीस, राहणार नांदणी रोड, संभाजीनगर, जयसिंगपूर, तालुका शिरोळ व पुण्याच्या लता साहू या दोघी बांगलादेशी महिलांचा दहशतवाद विरोधी पथकाकडून शोध घेणं सुरू होतं. पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे हे पथक पुलाची शिरोली येथील यादववाडी येथे असणाऱ्या सिद्धिविनायक अपार्टमेंटमध्ये पोहोचले. तेथील विंग एच्या रूम क्रमांक दोनशे एक, विंग बीच्या रूम क्रमांक दोनशे तीन मध्ये दोन्ही महिला मिळाल्या. त्यांच्याकडे चौकशी केली असता खेकरे व पवार यांनी त्यांना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केल्याची माहिती मिळाली. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमांतर्गत पोलिसांनी दोघांना अटक केली. त्यांच्याकडून mobile handset, T V, Honda City कंपनीची कार व वेश्या व्यवसायासाठी पूरक साहित्य असे एकूण दोन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कल्लेश खेकरे व बाबू पवार यांना न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.